कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ शंभो मज कोण तारी. कोराळे नगरीमध्ये कोराळे गाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे, सिद्धेश्वर मंदिरामध्ये आजची महापूजा संध्याकाळची. या ठिकाणी पुरातनकालीन मंदिर असून, पांडवकालीन मंदिर असून सकाळी पहाटे चारला महापूजा होते, संध्याकाळी सहाला महापूजा होते. आणि हा श्रावणातला योग म्हणजे हा बहात्तर वर्षांनी योग आलेला आहे. सुरुवातीला श्रावण आणि श्रा श्रावण संपताना सुद्धा पाच पाच सोमवार आलेले आहेत आणि पाचव्या सोमवारी सोमवती अमावस्या आहे. हा बहात्तर वर्षाचा योग अतिशय खरोखर सर्वांचं भाग्य मी म्हणतो, कोराळे पंचक्रोशीतील भाविकांचं भाग्य आहे. तसेच दर सोमवारी इथं अन्नदानाचा महाप्रसादाचा कार्यक्रम चालू असतो या ठिकाणी. आणि महत्त्वाचं म्हणजे दर श- श्रावणामध्ये इथं सर्परूपी देवाचं दर्शन मिळ- मिळतं महत्त्वाचं म्हणजे. आणि भाविकांसाठी हे अतिशय खुल्लं असं मनमोहक दर्शन, कुठल्याही प्रकारचं त्रास न देता किंवा कुठल्या मन आनंद लु- लुटता येतो, हा दर्शनाचा लाभ घेता येतो. मनमोकळेपणाने इथं दर्शन होतं सर्वांचं. पहाटे पा पावणे तीन ते पावणे चार यावेळी पाणी गा- घालण्याचा कार्यक्रम असतो. भाऊ ब- दोन ते अडीचशे भाविक रोज सकाळी पहाटे पावणे तीन ते पावणे चार या वेळेत पाणी घालण्याचा का कार्यक्रम होतो. त्यानंतर चारला शार्प चारला पूजा होते पहाटे. बस. धन्यवाद.